श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगू इच्छितात. बाळा, जर तू काही नवीन करण्याच्या उद्देशाने माझ्याकडे येऊन ती आज्ञा मागत आहेस तर मी तुला ती आज्ञा देऊ इच्छितो. तू त्या कार्यात एवढी प्रगती प्राप्त करशील ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, बाळा, तुला त्या वस्तूचा, त्या कार्याचा श्री गणेशा करायचा आहे, तेव्हा वाट कसलीही पाहू नकोस. माझी आज्ञा तुला मिळताच ते कार्य तुझ्याकडून होण्यास मी तुला आशीर्वाद देत आहे. बाळा, देवांकडून तुम्ही आशीर्वाद प्राप्त केला आहे. आता कुठल्याही क्षणी तुम्ही ते आरंभ करू शकता. बाळा, जेव्हा तुम्ही काही प्रयत्न करण्यासाठी देवाकडे आज्ञा मागता तेव्हा देव निरंतर तुमच्या पाठीशी राहून तुम्हाला ते आशीर्वाद आणि तुमचे इच्छित कार्य सिद्ध होण्यासाठी तुम्हाला आशीर्वाद देत असतात. बाळा, तुझ्या कार्यात तू नक्कीच यशस्वी होणार आहेस. चिंता करू नकोस, काळजी करू नकोस. तुला अशा लोकांपर्यंत पोहोचवल्या जाईल जिथून तुला ती मदत हवी आहे, ती तुला योग्य वेळेवर दिल्या जाईल. बाळा, माझे देवदूत तुझ्यासाठी असे काही घेऊन येत आहेत ज्या कार्यासाठी तुम्ही माझ्याकडे, देवाकडे प्रार्थना केली आहे. देव म्हणतात, बाळा, आज तुझी प्रार्थना ऐकण्यात आली आहे, तेव्हा निश्चिंत राहा, काळजी मुक्त राहा. कारण जेव्हा देवांचा आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ती संधी देण्यात येते तेव्हा तुमच्याजवळ अगदी असे मार्ग उघडल्या जातात जे तुमच्या कधी मनातही नसतात. देव म्हणतात, बाळा, तुझ्या मनाच्या, तुझ्या विचारांच्या पलीकडे देवाचा आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे. तुम्ही त्याला चमत्कार म्हणू शकता. होय बाळा, माझ्या प्रिय मुला, मी तुला ते आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तू जेव्हा जेव्हा माझी प्रार्थना करशील तेव्हा तेव्हा माझे आशीर्वाद तुझ्यापर्यंत नक्कीच येतील, यात शंका घेऊ नको. बाळा, जेव्हा तू प्रार्थना करण्याचे विसरतोस तेव्हा देखील माझा आशीर्वाद तुझ्यासाठी आहे. कारण तू जेव्हा नामस्मरण करण्याच्या पलीकडे असे काही कर्म करतोस जे इतरांसाठीही लाभदायक ठरतात, ज्यांनी तुझाच नाही तर इतरांना सुद्धा त्याचा लाभ होतो, ज्यामुळे इतरांना ते खूप काही आनंददायी ठरते आणि त्यांच्या आत्म्यातून जेव्हा तुला ते आशीर्वाद प्राप्त होतात ते माझ्याचकडून आलेले तुला आशीर्वाद असतात बाळा. तेव्हा गरजू कुणी तुमच्याकडे येऊन जेव्हा मदतीसाठी येतात तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण मीच त्यांना तुमच्याकडे पाठवलेले असते. जेव्हा मी तुम्हाला एखादी संधी देऊ इच्छितो, ती चांगल्या कर्माची असो की मग एखाद्या चांगल्या कामाची असो, ती मीच तुमच्याकडे दिलेली एक तुमच्यासाठी सुवर्ण संधी असते. बाळा, त्याचे सोने करण्यासाठी तुम्ही सज्ज आहात? देव म्हणतात, बाळा, नेहमी आयुष्यात चांगले कर्म करत राहा, त्याची मोजदाद ठेवू नका, कारण देवांचा आशीर्वाद निरंतर तुमच्याकडे येऊन तुम्हाला एवढी समृद्धी, एवढी ऐश्वर देऊ जाणार आहे की आज तुम्ही त्याचा विचार देखील करू शकत नाही. तुमच्या विचारांच्या पलीकडे माझे चमत्कार तुमच्याकडे येत आहे, कारण बाळा, तू केलेले सर्व चांगले कर्म मी पाहिले आहेत. तेव्हा आता निश्चिंत होण्याची आणि आनंदी होण्याची वेळ आहे. तुम्ही जे काही कर्म करता ते देवांपर्यंत नक्कीच पोहोचतात. मग तुम्ही ते केलेले छोट्या छोटे कार्य जरी असेल तरीही ते देवांकडून पडद्या आड नाही. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, तुम्ही चांगले कर्म नियमित करत राहा, कारण तो सर्व काही पुण्यसंचय तुमच्याकडे तुमचे प्रारब्धात जेव्हा कठीण वेळ येते तेव्हा अगदी तुमचे जीवन सोपे करून तुम्हाला असा मार्ग दाखवते ज्यावर तुम्ही चाललात की तुमच्यासाठी एक नवीन मार्गाची निर्मिती देव करतात आणि त्यावर तुम्ही चाललात की तुम्हाला यशाची प्राप्ती होते. त्याचप्रमाणे आताही तुझ्यासोबत असेच काही घडणार आहे. बाळा, तू केलेली चांगली कर्म देवांनी पाहिली आहेत, तेव्हा आता तुमच्याकडे जो चमत्कार तुम्हाला प्राप्त होणार आहे तो देवांचा आशीर्वाद मानून त्याला स्वीकार करा. तुम्ही जे काही कर्म करू इच्छिता त्यात तुम्हाला योग्य ती प्रगती प्राप्त होणार आहे. तुम्हाला जे काही काम करायचे आहे त्यात तुमच्याकडे भरभराट अनुभव तुम्ही घेणार आहात.
जे कोणी बाळ माझ्याकडे त्या प्रेमासाठी खूप काही प्रार्थना वारंवार करू इच्छिते, त्याचे ते नाते काही काळापुरते त्याच्याकडून दुरावले आहे, ते नाते लवकरच त्याला प्राप्त होणार आहे. बाळा, निश्चिंत राहा, कारण तुमचे जे नाते तुमच्यापासून दुरावले आहे ते काही कारणांमुळे, पण आता मात्र ते कारण उरणार नाही. देवाचा निरंतर आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तेव्हा निश्चिंत राहा, तुमचे प्रेम अगदी तुम्हाला प्राप्त होईल. देव म्हणतात, बाळा, तू ज्यासाठी माझी प्रार्थना आजपर्यंत केली आहेस तेव्हा मनात निश्चिंतता ठेव. देव कधीही तुला नाराज करू इच्छित नाहीत आणि तुझ्यासाठी योग्य वेळेवर तो आशीर्वाद दिला जाईल. येणारे काही दिवस तुमच्यासाठी खूप काही शुभ परिवर्तन घेऊन आले आहेत. कुणाचा यात भाग्योदय देखील होईल. बाळा, तू माझा प्रिय बाळ आहेस. जर तू इच्छितोस की तूही ते कर्म करावे तर माझे चमत्कार तुझ्याकडे आकर्षित होतील. जेव्हा तुम्ही इतरांची मदत कुठल्याही अपेक्षेने करत नाही तेव्हा देव ते कार्य पाहून तुमच्याकडे अतिशय आनंदाने आणि प्रसन्नतेने ते चमत्कार देऊ इच्छितात. बाळा, तू ते घेण्यासाठी सज्ज आहेस? देव म्हणतात, जो कोणी या क्षणाला, अगदी या क्षणाला हा संदेश ऐकताना माझ्याकडे जी काही प्रार्थना करत आहे त्याला ती अठ्ठेचाळीस तासात पूर्ण झालेली प्राप्त होईल. तेव्हा तू माझ्याकडे ती प्रार्थना कर आणि तुला इच्छित असलेली इच्छा माग. बाळा, ती लवकरच पूर्ण करण्याचे मी तुला आशीर्वाद देतो. आज तुम्ही मला ज्या कोणत्या रूपात पाहू इच्छिता मी त्याच रूपात तुमच्याकडे येणार आहे. आज तुम्ही जी काही इच्छा मागाल ती मी लवकरच पूर्ण करेल. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी आहे. जे कोणी माझ्याकडे त्या चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना मी आज सांगू इच्छितो की त्यांच्या त्या आरोग्याचा जो काही खूप मोठा प्रश्न त्याला आज भेडसावत आहे, खूप काही चिंतेत आहे, खूप काही कष्ट होत आहेत, पण बाळा, जो काही त्रास आहे तो काही दिवसातच तुला कमी होताना दिसून येईल. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. तुम्ही जेव्हा मनापासून श्रद्धेने नामस्मरण करता, जी काही संकल्प करता ते सर्व काही माझ्यापर्यंत पोहोचत आहेत. यासाठी मी तुम्हाला आज या संदेशातून सांगू इच्छितो की तुम्ही केलेले कुठलेही चांगले कर्म, अगदी एखाद्याचे अडलेल्याचे कार्य जरी तुम्ही पूर्ण केलेत तरी ते देवांकडून दुर्लक्षित नाही. बाळा, आम्ही तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहोत. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या अपेक्षा आहेत त्या माझ्याकडे तुम्ही मनसोक्त सांगा, कारण मी तुमचा देव तुमचे संरक्षण करत आहे. मी तुमच्यासाठी माझे चमत्काराचे आशीर्वाद देत आहे. ते स्वीकारण्यासाठी पुढे या. तुम्हाला लवकरच एका यात्रेला जाण्याचा संयोग प्राप्त होणार आहे. होय बाळा, तो देखील माझ्या आशीर्वादाने. तेव्हा तुझ्या मनात आनंदाची उत्पत्ती होऊन तू तो मार्ग धरशील जो मी तुला दाखवू इच्छितो. बाळा, इथून पुढे तुमच्यासाठी अशक्य काही उरणार नाही. देवाचा निरंतर आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे. तुम्ही जी काही नवीन तयारी करत आहात ती देवाने स्वीकृती प्रदान केलेली तयारी आहे. त्यात तुम्हाला भरघोस यश प्राप्त होणार आहे. तेव्हा निश्चिंत राहा. तुमचा शुभ काळ आणि तुमचे असे काही कार्य सुरू होऊन त्यात भरभराटीचा अनुभव तुम्ही प्राप्त करणार आहात. देवांकडे मागितलेली प्रार्थना पूर्ण होणार आहे. हा संदेश त्याचा संकेत आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा विश्वास अधिक वाढायला लागेल, कारण तुला ते चमत्कार प्राप्त होतील. तू अधिकाधिक प्रसन्नतेने माझे नामस्मरण देखील करशील हे मला माहीत आहे. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे येऊन ती प्रार्थना करता तेव्हा मी प्रेमाने ती प्रार्थना स्वीकार करतो. बाळा, सुखी राहा, तुझे कल्याण होईल. या क्षणाला जो कोणी स्वामीप्रिय बाळ हा संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर निरंतर स्वामी कृपा करत आहेत. त्यांना या संदेशामार्फत काही संकेत देण्यात येत आहेत. तुम्ही केलेले सर्व काही इच्छिलेले तुम्हाला लवकरच प्राप्त होण्याचे संकेत तुम्हाला यातून प्राप्त झाले असतील. तेव्हा होय स्वामी कमेंट करा. ज्यांना कुणाला त्या सर्व काही इच्छा पूर्ण होताना प्राप्त होतील त्यांनी कमेंटमध्ये तसे दर्शवावे की माझी इच्छा पूर्ण केली आहे स्वामींनी. पूर्ण शुद्ध अंतःकरणाने जो कोणी स्वामीपर्यंत येतो त्याच्या सर्व काही इच्छा स्वामी लवकरच पूर्ण करतात. तुम्ही देखील याचा अनुभव केला असेल. जर केला असेल तर होय स्वामी, मी अनुभव केला आहे असे कमेंटमध्ये लिहा. देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहेत. जे कोणी भाग्यवान या क्षणाला हा दैवी संदेश ऐकत आहेत त्यांच्यावर निरंतर स्वामींची कृपा राहो. त्यांच्या सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण होत. त्यांचे मुले बाळे सुखी, आनंदी आणि प्रगतिवान राहोत, हीच स्वामी माऊलीकडे त्रिवार वंदन करून प्रार्थना. स्वामी माऊली त्यांच्यावर निरंतर आशीर्वादांचा वर्षाव करोत. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.